आमच्या बरोबर दोन गाड्या येणार आहे लासलगावला, तीनशे एक्क्याण्णव रुपयांनी खाली झाल्या.
हा. झाल्या.
मग ते निवांत घरी बसेल आणि साडेतीनशे रुपये मागू राहिले.
आणि इथं काय भाव मागितलं? अरे बापरे, लईच.
अरे त्याची बी संभालते, मंदी बी संभालते इधर, ऐसी बात है.
लय
काही व्यापाऱ्याची तिकडे लय ठेस राहिले, गाडी मागे दीड दोन लाख रुपये तुटू राहिले. व्यापारी काय करणार आहे?
हा का? बरोबर आहे.
मस्त वाटत आम्हाला, आम्ही शेतकरी, शेतकऱ्याला पैसे व्हायला पाहिजे.
पण आज बाकीच्या मंड्यांमध्ये आज थोडे सुधार आहे मार्केटमध्ये.
नाही, बाकीच्या मंडळीमध्ये पण बरोबर आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, सायंकाळचे वाजले पाच पाच वाजून चाळीस मिनिटं झाली, म्हणजे जवळपास पावणे सहा वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. तुम्ही बघू शकता सध्याची आवक जवळपास आता पाऊस झाला, पंधरा ते वीस मिनिटं पाऊस चालू होता, त्याच्यामुळं आवक दोन आणि दोन चार लाईनी इतकी आवक थांबून राहिली मित्रांनो. आणि दुपारचे बाजारभाव जर बघितले तर मीडियम माल जवळपास दोनशे एक्क्याऐंशी पासून तर तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत मीडियम माल चालू होते, म्हणजे नवीन माल जवळपास तीनशे साडेतीनशे गुवाहाटीचे माल चालू होते. बघू आता सरासरी काय लेवल चालू आहे वीस किलोसाठीचे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गाड्यांचे बाजारभाव प्रतवारीनुसार बघायला मिळतील. पाऊस बंद झाल्यानंतर मित्रांनो मंडीमध्ये गर्दी बघू शकता तुम्ही.
सुबह से लेकर शाम तक चालू रहता है.
काय भाव चालू आहे साहेब?
हो चालेल, लोकल तीनशे सव्वा तीनशे रुपये.
तीनशे सव्वा तीनशे. कुठला माल आहे काका?
खेड मानोरी.
मानोरी. काय भाव दिला?
सव्वा तीनशे.
सव्वा तीनशे रुपये. ठीक.
तुम्ही तेच कांद्याला वेगळे, कांद्याला तुम्ही जाताय.
चारशे रुपये. काय चालू आहे आताची मंडी? काय चालू आहे सर?
साडेतीनशे पावणे चारशे.
साडेतीनशे पावणे चारशे गुवाहाटी.
गुवाहाटी गुवाहाटी पावणे चारशे, लोक साडेतीनशे.
ठीक.
लोकलच बोललो ना,
शेट हे भाव भाव भावगावर उतरले शेट, आज भावगावर उतरले.
उतरला तुम्ही वाजून गेल्या त्यामुळे उतरून गेला.
काल चांगलं होत, काल काल चांगलं युट्यूब चालू, काल चांगले होते.
चांगला होता काल, काय खायला होता
<laughs>
खायला खाय परत झाला कोण काल ते मग मग सांगितलं.
युट्यूबला संध्याकाळी असे गोडे बसतील ना कमेंट. बोल पटकन बोल.
कुठला माल दादा?
हा, लोखंडेवाडीचा आहे.
कुठला आहे माल? काय भाव मागितले आज?
आताच आलोय, चारशे पर्यंत आहे रे.
चारशे रुपयेपर्यंत. ठीक.
हे पन्नास.
ए बापू बोल ना, काय लावू यार.
हा, लावा ना चारशे वीस रुपये. चल तीनशे एकाहत्तर. हा, तीनशे एकाहत्तर लावा ना पुरे. पुरे नाही होणार. हा, तिकडे जाऊन परत तिकडे जाऊन कमी व्हायच्या ना.
नाही होणार.
हा, किती आहे? पन्नास झाले. ये बाई बेडम नाही चालणार, नाही ते चालणार.
ही का वीस अठ्ठेचाळीस. काय भाव मागितले वीस अठ्ठेचाळीस?
साडेतीनशे.
साडेतीनशे. काही डिमांड नाही तिला इतर व्हरायटीपेक्षा?
आहे डिमांड आहे ना.
नवीन चालू झाला आहे का?
तिसरा तोडा आहे आता.
अरे मान, काय भाव मागितलं?
आहे साडेतीनशे पावणे चारशे.
साडेतीनशे पावणे चारशे. कुठला माल आहे?
मॉडेल
मोडी.
हा.
सगळं खाली होईल, गोल्टी वगैरे काय असेल ते.
काय भाव दिला काका? तीनशे एक्केचाळीस दोनशे एकाहत्तर. कुठला माल?
चांदवड.
चांदवड.
कुठला माल दादा? वडाळी भुई. काय भाव मागितले आज? साडेतीनशे. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
चारशे तरी जायला पाहिजे.
चारशे रुपये. ठीक. हा, काय चालू आहे सर आजची पोझिशन काय?
गुवाहाटी चालू आहे चारशे सव्वा चारशे आणि बांगला चालू आहे चारशे दहा चारशे वीस.
चारशे वीस पर्यंत. आणि लोकल?
तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे.
काय अपेक्षा आपली, काय जायला पाहिजे आज?
चारशे वीस.
जायला पाहिजे. सुपर माल आहे ना?
एकदम बांगला आणि गुवाहाटी.
ठीक आहे, चालेल, चला. कुठला आहे माल आपला?
पण या पावसाने सुक्यानाचा आहे, पण या पावसाने खेळ घातला ना आता.
सगळा खेळ केला.
तो आमच्याच बोकंडी पाऊस सगळे आमच्या.
हा, मागाशी ना दोन लाईनी राहिल्या होत्या फक्त पाऊस यायच्या आधी.
पण आता त्याच्यासाठीच आहे ना पाऊस येण्यासाठी, पण आता काय दोनच लाईनी पाठीमागं, पण काही जास्त नाही.
हा हा
पावसाने खूप माल खराब झाले, त्याच्यामुळे आवक काही जास्त नाही
अजून आठ पंधरा दिवसात काय वाटतं, नंतरचे प्लॉट आहे का आपल्याकडे?
आहे ना.
काय आहे परिस्थिती त्यांची?
पण पावसाने सगळे खराब झाले.
मग वाटतं काही चान्सेस वाढायचे पुढं पंधरा एक दिवसात काही?
अजून मार्केट आज पण स्थिर आहे,
तुमचं चॅनलचं नाव काय हो?
हा म्हणा.
मार्केट पण स्थिर आहे. गुवाहाटी, बांगला आणि लोकल ऑलरेडी आज चांदवड साईडचा माल मीडियम झालेला आहे, तो तीनशे सव्वा तीनशे रुपये त्या शेतकऱ्यांना परवडतो.
बरोबर.
आणि आता जो निफाडचा माल तयार झालेला आहे हा नवीन माल आहे, हा सगळा गुवाहाटीला चालू आहे आता.
हां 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 बरोबर. जवळपास पावणे चारशे, चारशे साडेतीनशेच्या वरती जाऊ राहिला भाऊ.
साडेतीनशेच्या वरती माल मार्केट जाऊ राहिले आता.
आणि जवळपास आता नंतरच्या लागवडी त्यांना फळधारणा कशी तिकडं ॲव्हरेज?
कमी आहे खूप, पन्नास टक्क्याने ॲव्हरेज कमी आहे.
हा ना, म्हणजे येणाऱ्या काळात वाटतं भाऊ चान्सेस पाच पन्नास शंभर रुपयाने.
हो, चान्सेस आहे पाच पन्नास शंभर रुपयाचे चान्सेस आहे. पण त्याच्यात निसर्ग काय करतो हा सगळा शेतकऱ्यांवर निसर्ग अवलंबून आहे.
हा बरोबर.
पाऊस जर खूप जास्त झाला तर ते पन्नास टक्के पण खराब होऊन जातं,
हा, जे आहे ते येणार नाही बा मार्केट.
येणार नाही.
क्रॅकिंगच्या समस्या जास्त येतात त्याच्यामध्ये, पाऊस
क्रॅकिंगचे जास्त आहे आणि डम्पिंगच्या पण डम्पिंग पण जास्त होऊ राहिले, करपा पण भरपूर आहे.
टिपका करपा. हा ठीक आहे ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. कुठला माल दादा?
चांदवड झोपून मागू राहिले तीनशे एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये मागू राहिले आम्हाला.
काय हो मागितलं आज? लोकल का?
हा, आपले आहे अपेक्षा तीनशे नव्वद पंच्याण्णव रुपयापर्यंत गेले पाहिजे असं.
काय अपेक्षा आपली, काय जायला पाहिजे? खाली व्हायला पाहिजे भाऊ.
हा, खाली व्हायला पाहिजे.
कितवा कुठे आहे आपल्या आता साधारण?
आपला आहे आता सातवा कुठं आहे.
सातवा आहे का? तिकडे किती दिवस प्लॉट चालतील अजून चांदवड पट्टा?
अजून पंधरा दिवसात पार पूर्ण.
सगळं आवरून जाईल. ठीक आहे, चालेल, चला.
राजा भाऊ.
काय चालू आहे शेट आजची काय मंडी?
साडेतीन सौ चार सौ.
साडेतीनशे चारशे. काही वाढेल का नाही मंडी? शेतकऱ्यांना सांगा, आमच्या काही भरपूर नुकसान झाले यावर्षी.
हा, वाढाल काही व्यापाऱ्याची तिकडे लय ठेस राहिले, गाडी मागे दीड दोन लाख रुपये तुटू राहिले. व्यापारी काय करणार आहे?
हा का, बरोबर आहे.
मस्त वाटत आम्हाला, आम्ही शेतकरी, शेतकऱ्याला पैसे व्हायला पाहिजे.
पण आज बाकीच्या मंड्यांमध्ये आज थोडे सुधार आहे हो मार्केटमध्ये.
नाही, बाकीच्या मंडळीमध्ये पण बरोबर आहे.
बरोबर आहे.
बोला बोला.
लासलगाव आणि पिंपळ मंडी कधी सारखी राहते का? लासगाव मंडी चारशे वरती आहे.
साढ़े चार सौ का तो बिका हा मग
चारशे पावणे चारशे
सव्वा चारशे मंडी
नाही नाही, पण मग तिकडे कसं काय आज रे रेट वाढू राहिले बुवा, असं विषय, बाकी काही नाही. काल nashik टाईट होतं,
लासलगावची मंडी सव्वा चारशे रुपये आज.
मंडईचा फरक आहे, ध्यानात घ्या.
ही मंडी लय मोठी ना, आशिया खंडातली मंडी.
मग मग
मंड्या मंड्यात काय फरक?
कालचं nashik मार्केट जवळ साडेचारशे ते पाचशे रुपये होते.
आज लासलगावची मंडी सव्वा चारशे रुपये आणि त्याच्यापेक्षा मंडी इथं जर पिंपळाला कमी आहे, याचं कारण काय
हा, काय नेम कारणच कळा ना, काय नेमकं काही कळा ना.
सांगा हो मालक, तुम्ही सांगा ना आता.
इधर के व्यापारी का सब पिटे हुए व्यापारी क्या करें बताओ.
हा.
तुम्ही कुठलाय माल, कुठलाय?
अरे तिकडे खाली झाल्या.
मग इकडे काल आले तुम्ही, तिकडून इकडे आले.
इकडे बसले ना
हं?
तुम्हाला वाटलं इकडे आज राहील बाप.
नाही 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 कायम इकडच येतो.
हा
आमच्या बरोबर दोन गाड्या येणार आहे लासलगावला, तीनशे एक्क्याण्णव रुपयांनी खाली झाल्या.
हा, झाल्या.
मग ते निवांत घरी बसले आणि साडेतीनशे रुपये मागू राहिले.
आणि इथं काय भाव मागितलं? अरे बापरे, लईच.
हं?
अरे त्याची बी संभालते, मंदी बी संभालते इधर, ऐसी बात है.
कोणता आहे व्हरायटी, कोणती आहे आपली?
अरे
अरे मान
शहात्तर शहात्तर हा सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी ऐंशीचं टार्गेट देऊन टाकायचं डायरेक्ट.
तीनशे एक्क्याऐंशी रुपये गुवाहाटीला.
चारशे एक बांगलावाले घेऊन राहिले तुझ्या खाली. बांगलाचे बांगला चाचा. नाही नाही आपला बांगला नाही, आपला लोकल गुवाहाटी आहे.
मित्रांनो, साधारणतः सहा वाजले आणि जवळपास जर बघितलं तर तीन तीन लाईन इतकी आवक आहे सध्या. जवळपास तीनशे ते साडेतीनशे रुपयेपर्यंत आता चालू आहे मार्केट. लोकल लोकलला तीनशे एक्क्याऐंशीपर्यंत गुवाहाटीच्या पावत्या देत आहे. काय भाव मागू राहील भाऊ आज?
तीनशे तीनशे दहा.
तीनशे दहा रुपये. काय अपेक्षा आपली, किती जायला पाहिजे?
साडेतीनशे तरी जायला पाहिजे.
जायला पाहिजे. काय आज काय वाटतं, मंडीत जाईल का साडेतीनशे?
नाही, मंडी डाऊन.
पावसामुळे गडबड झाली हो.
पावसामुळं गडबड झाली.
कुठला माल आहे आपला?
लासलगाव.
लासलगाव. तिकडे चांगलं मार्केट आहे आज. मला दोन तीन शेतकरी बोलले तीनशे एक्क्याण्णव पर्यंत खाली झाले लोक.
तीनशे एक्क्याण्णव पर्यंत.
ठीक आहे, चालेल, चला. काय भाव दिला? तीनशे वीस. तीनशे एक्कावन्न रुपये लावले का? कोणता माल आहे?
अरे मान.
मोठा आहे का माल? मीडियम माल आहे का? कुठला माल आहे? उगाव. ठीक आहे, चालेल चालेल. माल आहे काका? काय भाव मागितलं?
काय साडेतीनशे चारशे रुपये मागा ते, त्याच्यात तिकडं जाऊन शंभर दोनशे डायरेक्ट कमी मध्ये.
हा,
काय उपयोग त्याचा मग तिकडं जाऊन परत आलो आम्ही.
व्हरायटी कोणती आहे आपली? अरे माने का?
ही अरे माने आणि ती वीस अठ्ठेचाळीस.
ही वीस अठ्ठेचाळीस आहे का? वीस अठ्ठेचाळीस काय चालू आहे आज?
तेच रेंज आहे चारशे पर्यंत आहे साडे.
लॉटमध्ये घेऊन टाकील आहे. ठीक है, चालेल.
हे चाळीस आठ.
अरे क्या चालू है आज की मंडी, क्या है बोलो?
साहू चार सौ इकसठ.
चार सौ इकसठ शाहू और आर्यमान
अरे मान लोकल तीन सौ, सवा तीन सौ,
तीन सौ सवा तीन सौ. गुवाहाटी क्या चालू है अभी?
गुवाहाटी चार सौ.
बढ़ेगा कि नहीं मार्केट, बढ़ेगा कि नहीं आगे? नहीं बढ़ेगा? अरे बढ़ा तो यार, ये शेतकरी को बहुत दिक्कत आ रही है इधर, बारिश से बहुत परेशान है.
मेरा फोटो मेरा फोटो रोज आ रहा है.
अरे कहाँ पे माल जाता है अपना?
बांस बरेली,
किधर?
बांस बरेली.
बरेली. ठीक है, चलेगा. कुठला माल आहे काका? कुठला आहे माल? काय भाव दिला?
हे चारशे एक म्हणणं आहे.
चारशे चारशे एक रुपये.
गुवाहाटी भाऊ, गुवाहाटी.
खाली होईल ना त्या भावात?
अरे यार, आता खाली होईन का बाई त्या भावात? हे काय चालू आहे तुमचं?
मित्रांनो, साधारणतः सहा वाजले आणि तुम्ही बघू शकता आवक अ, फक्त दोन ते अडीच लाईन इतकी आवक आहे. जवळपास साडेतीनशे रुपयेपर्यंत लोकल मालाला आज अ, आता देऊ राहिले. तुम्ही बघू शकता आताचा उठाव बरा आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.